Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून बंद पुकारलेला होता, पण कोर्टाने त्याला स्थगिती दिल्यामुळं महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, ठाकरे साहेब असतील, नाना पटोले साहेब जे असतील, यांनी यांनी कोर्टाचा आदेश झुगारायचा नाही म्हणून या ठिकाणी बंदला स्थगिती देऊन या ठिकाणी निषेध आंदोलन केलं. आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर याच्या पुतळ्यासमोर फार मोठ्या संख्येनं आज आमच्या जयंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व तालुक्यातली सर्वसामान्य जनता, नागरिक, महिला भगिनी, लहान मुली या ठिकाणी निषेधासाठी बसलेल्या आहेत. खरं तर गेंड्याची कातडी पांघरलेलं हे सरकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे दारातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय ही सुरक्षित राहिली पाहिजे, पण आज असं होताना दिसत नाही. आपण आता साहेबांच्या माध्यमातून ऐकलं असेल की चौदा साली जे गुन्हे होते त्याच्यापेक्षा दुप्पट वाढ या गुन्ह्यांच्या मध्ये झालेली आहे. आम्ही मुद्दामून या ठिकाणी नमूद करू इच्छितो की नुकताच रक्षाबंधनाचा सण झाला. आम्हा आम्ही सर्व भगिनींनी आमच्या बंधूंच्या हातावरती राखी बांधली आणि ही राखी बांधत असताना आम्ही जणू आमच्या भावांना म्हटलं की तुझी साडी चोळी नको, तुझे पंधराशे रुपये नको, पण आम्हाला आमची सुरक्षितता हवे. आज आमचे बंधू हे मायबाप सरकार आहे आणि हे मायबाप सरकार आज आमच्या महिला भगिनींची सुरक्षितता त्या ठिकाणी विसरलेले आहेत. आणि म्हणून दिवसेंदिवस या आठवड्यामध्ये जवळजवळ एकोणीस गुन्हे त्या ठिकाणी महिलांच्या वरती आणि बालिकांच्या वरती अन्याय आणि अत्याचार होतात. नुकतीच काल परवा झालेली कोल्हापूरची घटना असेल, अजूनही थांबत नाहीये. या महाराष्ट्राचे गृहमंत्री, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचं सरकार या ठिकाणी काय करतंय? झोपा काढतंय. एका दिवसामध्ये त्या ठिकाणी नोटाबंदी होते, एका दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होतं, मग एका दिवसामध्ये शिक्षा का होत नाही? हा माझा या सरकारला प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.